आई, शेवटी स्वतःसाठी विचार कधी केला होतास? आरशात बघायला वेळ नाही, जेवायला वेळ नाही, झोपायलाही वेळ नाही, पण बाळासाठी मात्र चोवीस तास अलर्ट राहते, हो ना? आणि मग अचानक मनात प्रश्न येतो की मी कुठं हरवले? जर तुला देखील असंच वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघ, कारण आज आपण खरं बोलणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात वैशूज ग्लो डायरी. आणि आज आपण बाळ सांभाळताना स्वतःला विसरणे नॉर्मल आहे का या टॉपिकवर बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक गोष्ट अशी सांगणार आहे जी बहुतेक मॉम नव्वद टक्के चूक करतात. बाळ झाल्यावर सगळेच विचारतात, बाळ काय करते, बाळ झोपलंय का, बाळ पिलंय का? पण कोणी देखील विचारत नाही की आई तू कशी आहेस? आणि हळूहळू आई देखील स्वतःला विचारणं बंद करते. मी पण ह्याच फेजमधून गेले आहे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ लेक्चर नाही, आजचा हा व्हिडिओ एक आई ते आई संवाद आहे. तर प्रश्न हा आहे की बाळ सांभाळताना स्वतःला विसरणं ही नॉर्मल आहे का? तर याचं साधं उत्तर सांगते, शंभर टक्के हो. पण का बरं, हे समजणंच तर खूप गरजेचं आहे. डिलिव्हरी झाल्यानंतर आईच्या शरीरात खूप सारे बदल होतात आणि त्यामध्येच हार्मोन बदलणं हे सगळ्यात मोठं बदल आहे. इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन आणि ऑक्सिटोसिन हे अचानक बदलतात आणि हेच सगळे हार्मोन आपल्या शरीरातील एनर्जी, झोप, आपले मूड हे सगळं बॅलन्स करतं आणि हे चेंज झाल्यामुळे सगळं काही विस्कटून जातं. हेच हार्मोन आईला बाळाशी जोडतात, पण त्याच वेळेला आईला खूप इमोशनली सेन्सिटिव्ह पण बनवतात. कारण नंबर दोन, आयडेंटी आयडेंटिटी शिफ्ट होणे. आधी तू एक मुलगी होतीस, नंतर एक पत्नी होती, पण आता आता मात्र पूर्ण बदललं आहे. आता तू एक आई आहेस आणि कोणत्याही मुलीला आई होणं हा सगळ्यात जास्त आणि खूप मोठा बदल असतो, कारण यानंतर आयुष्य हे खूप का खूप काही बदलते. मनाला ॲडजस्ट व्हायला खूप वेळ लागतो. तीन, सर्वायवल मोड. आईचं मन हे चोवीस तास ह्या मोडमध्ये असतं. बाळ सुरक्षित आहे ना? त्याला भूक लागली तर नाही ना? तो नीट श्वास घेतोय की नाही? आणि यामुळे स्वतःसाठी जगायचं उरतच नाही. आणि इथूनच सुरू होतो तो गिल्ट. मी स्वतःसाठी विचार करते म्हणजे मी सेल्फिश आहे का? मला खूप थकवा येतोय म्हणजे मी वीक तर नाही ना?
ऐक, हे खूप महत्त्वाचं आहे. सेल्फ केअर हे सेल्फिश नाही आणि थकवा येणं हे वीकनेस नाही. आई मशीन नाही, आई देखील एक माणूस आहे. जर तू देखील स्वतःला विसरली आहेस, तर याचा अर्थ असा नाही की तू एक वाईट आई आहेस. याचा अर्थ की तू खूप प्रेम करतेस. पण पण ही गोष्ट लक्षात ठेव की रिकाम्या कपातून प्रेम ओतता पाणी ओतता येत नाही. जर आईच पूर्ण रिकामी झाली तर ती देणार तरी काय? आज मी तुला रुटीन देणार नाही, चेकलिस्ट देणार नाही, फक्त एक विचार देणार आहे. दिवसातून फक्त पाच मिनिट तुझ्या शरीरासाठी नाही तर तुझ्या मनासाठी देऊन बघ. शांत बस, श्वास घे आणि स्वतःला फक्त इतकंच म्हण, मी माझ्या परीने बेस्ट देते आणि तेच पुरेसं आहे. जर आजचा व्हिडिओ बघून तुला असं वाटलं असेल की मी पुरेशी आहे आणि कोणीतरी मला समजून घेतंय, तर हा चॅनल तुझ्यासाठीच आहे. Vaishu's Glow Diaries new मॉमसाठी नो जजमेंट, फक्त साथ आहे. चॅनलला सबस्क्राईब कर, कारण इथे आईला समजलं जातं. आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघ, न्यू मॉम गिल्ट, मी चांगली आई नाही का? कारण तो गिल्ट हा आपण आजच काढून टाकणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.